डिसेंबर महिना संपत आला तरी पाऊस पाठ सोडायला तयार नाही. आता गेल्या आठ दिवसांपासून थंडी जाणवत असतानाच पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं उत्तरेकडून जोरदार वारं वाहत आहे. परिणामी राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये थंडी गायब होऊन पुढील दोन दिवस ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता आहे. तर अनेक ठिकाणी गारपिटीचाही अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
गेल्या आठवड्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढला होता. थंडी रब्बी पिकांसाठी पोषक मानली जाते. मात्र आता थंडीला ब्रेक लागणार असून पुन्हा हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. काही ठिकाणी पावसाला सुरुवातही झाली आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार राज्यात पाऊस झाला तर त्याचा मोठा फटका हा रब्बी पिकांना, विशेषतः गहू, ज्वारी यांसारख्या पिकांना बसू शकतो. सध्या उत्तरेकडून वाहत असलेल्या वाऱ्यामुळे राज्यातील थंडी गायब झाली असून पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. राज्यात पुढील दोन दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर अनेक भागांमध्ये हवामान विभागाकडून गारपिटीचा देखील इशारा देण्यात आलाय. त्यामुळे एकीकडे पाऊस तर दुसरीकडे गारपीट असं दुहेरी संकट शेतकऱ्यांवर असणार आहे. राज्यात पुढील दोन ते तीन दिवस गारपीट आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मात्र त्यानंतर तीस डिसेंबरपासून राज्यात पुन्हा थंडीचा कडाका वाढणार आहे.